तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर काल होता आमच्या इथे आमरस, त्यासाठी मी ना काळी रशी बनवली होती. तर म्हटलं तुमच्या सगळ्यांसाठी व्हिडिओ घ्यावा तिचा, तर खूप घाईघाईमध्ये घेतलेला आहे हा व्हिडिओ. तर मी ते ना लसूण घेतला आहे, तीन कांदे, दोन खोबऱ्याच्या वाट्या, चार मिरच्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर आता तुम्ही ना हे सगळं प्रमाण तुमच्या भाजीच्या अकॉर्डिंग घेऊ शकता, तुम्हाला किती प्रमाणात बनवायची ते. तर इथे मी ना मला भरपूर जास्त बनवायची होती, कमीत कमी वीस पंचवीस लोकांसाठी, तर त्या हिशोबाने मी हे सगळं सामान घेतलेलं होतं. तर इथे ना मी तव्यावर सगळ्यात आधी ना कांदा भाजून घेणार आहे. आता तुम्ही इथे डायरेक्ट गॅसवर भाजू शकता किंवा मग चुलीमध्ये पण कांदा भाजू शकता, पण मी इथे ना तव्यावरच पटकन भाजून घेते, कारण की ना आमच्या गावामध्ये लाईटीचं काम चालू होणार होतं आणि त्यामुळे म्हटलं मग लाईट जर बंद केली तर हे वाटण आपल्याला दळता यायचं नाही, त्यामुळे मी अगदी पटापट पटापट सगळं भाजून घेतलं. तर इथे ना कांदा चांगला गोल्डन चॉकलेट होईपर्यंत आहे ना भाजून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता खोबरं टाकलं आहे. तर इथे ना दोन वाट्या खोबरं घेतलं होतं मी, तर ते बी ना असं चिरून घेतलं आहे आणि त्यानंतर ते पण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. सारखं हलवत राहा, नाही तर मग एक साईडनं जळून जाईल. तर इथं खोबरं पण मी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आहे ना आता तुम्ही याच्यामध्ये आणखीन काही जर तुम्हाला टाकायचं असेल तर ते ॲड करू शकता, पण जशी मला बनवता येते मी तशीच बनवणार होते इथं. आणि त्यानंतर आहे ना खोबरं भाजून घेतलं, त्यानंतर चार मिरच्या घेतल्या, कारण की थोडी झणझणीत झाली पाहिजे म्हणून. तर इथे ना मिरच्या तुम्ही स्किप पण केल्या तरी चालेल, पण मी म्हटलं करू थोडीशी झणझणीत, लिंबू सोबत छान लागते तिखट असल्यावर. तर त्यानंतर मग इथे मी धनं घेतले, धनंही थोडे सुगंध येईपर्यंत असे भाजून घेतले, चांगले गोल्डन ब्राऊन होऊन दिले. त्यानंतर मग धनेही काढून घेतले आणि हे जे सगळं मिश्रण आहे ते थंड व्हायला ठेवून दिलं. त्यानंतर आहे ना ह्याच तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि एक वाटी छोटी वाटी जी आहे ती मी हरभऱ्याची डाळ घेतली. आता तुम्ही इथे ना फुटाणे घेऊ शकता किंवा जी दुकानात डाळ भेटते वाटणासाठी तीही टाकू शकता, पण मी इथे ना आपली हरभऱ्याची डाळच घेतलेली होती, ती व्यवस्थित अशी भाजून घेतली गोल्डन होईपर्यंत आणि ती पण थंड व्हायला ठेवून दिली. दुसरीकडे ना पातेलं तापण्यासाठी म्हणजे तेल टाकून ठेवलं होतं. तोपर्यंत आता हे सगळं जे वाटण आहे हे सगळं आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर इथे ना आता पातेलं तापलंय, तर त्यामध्ये ना थोडं एक्स्ट्राचं तेल टाकणार आहे मी, म्हणजे तरी छान येईल. तर व्हिडिओ ना मला पूर्ण जे आहे ते कंटिन्यू नाही दाखवता आला पुढं, कारण की गडबड खूप झाली होती. सगळा स्वयंपाक पण करायचा होता, रस पण करायचा होता, टाईम होत होता, त्याच्यामुळे ना जास्त शूट करायला जमलंच नाही मला. हे खूप म्हणजे लवकर शूट केलं होतं, त्याच्यामुळे मला भाजीचा शूट करता आला आहे. तर प्लीज समजून घ्या तुम्ही, थोडंफार जर स्किप पण झालं असेल तर. तर तेल तापलं, त्यानंतर जिरं आणि मोहरी टाकलं मी तडतडायला. ते जेव्हा व्यवस्थित तळलं त्यानंतर आहे ना हे जे वाटण केलं होतं तर तेही टाकून घेतलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतले, म्हणजे जळणार नाही, कारण की तेल आपलं चांगलं तापलेलं होतं, त्याच्यामुळे ना एक दीड मिनटं मी सारखं हलवून घेतलं, म्हणजे व्यवस्थित मसाला भाजला जाईल.
आणि त्यानंतर आहे ना घरातले जे बेसिक मसाले असते, म्हणजे माझ्याकडे जेवढे होते मी तेवढेच टाकले होतं. तर घरातला जो आपला साठवणीचा काळा मसाला असतो तर तो टाकला, हळद, आंबारी म्हणजे तरी येण्यासाठी, त्यानंतर गरम मसाला टाकला होता आणि किचन किंग, इतकेच मसाले जे होते माझ्याकडे तर तेच टाकले. आणि व्यवस्थित मसाला तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेलं चांगलं दहा पंधरा मिनटं जे आहे ते मी लो गॅसवर ह्या सगळा मसाला भाजलेला आहे. तर चांगल्या प्रकारे आता मसाल्याला जे आहे ते आपलं तेल सुटतंय. तर त्यानंतर आता जे आपण पुरणासाठी डाळ केलेली होती त्यातलं आपण पाणी आणि थोडीशी डाळ एक्स्ट्राची बाजूला काढून ठेवलेली होती, म्हणजे आपल्या भाजीला जे आहे ती थोडी थिकनेस येईल, म्हणजे थोडी असे पाणी जास्त पाणी पाणी जे आहे ते दिसणार नाही आणि ग्रेव्ही पण खूप छान येते. त्याच्यामुळं मग ते पाणी जे होतं ते साठवून ठेवलं होतं मी. तर आता तेच या याच्यामध्ये ना ॲड करून देऊ आपण दुसरं पाणी न टाकता, कारण की त्याच्याने ना खूप छान टेस्ट पण येते आणि खरी जी आमटी आहे ती त्या हरभरीच्या पाण्यापासूनच छान बनते. तर मग ते आम्ही जेव्हा पुरण शिजवलं तेव्हा मी बाजूला काढून ठेवलेलं होतं. तर आता मसाला बी ना आपला जो आहे तो छान मस्तपैकी असा परतलेला आहे. तर आता मिस्टरांना ते पाणी ओतायला लावलं होतं मी, कारण की ना खूप जड होतं आणि माझ्याच्याने एवढं किचनवरून म्हणजे पातेल्यामध्ये ओतता नसतं आलं, म्हटलं उगाच सांडलं वगैरे तर ताण, तर त्याच्यामुळे ना मिस्टरांनी ओतून दिलं. आणि आता मस्तपैकी आपण लो गॅसवर आहे ना भाजी शिजून देऊ. चवीनुसार मीठ टाकायची आणि तुम्हाला किती बनवायचे त्या प्रमाणात तुम्ही बनवू शकता. तर हे बघा आपल्या भाजीला आहे ना आता मस्तपैकी तरी सुटणार आहे. तर लो गॅसवर शिजवून द्यायची आहे जिथपर्यंत तुम्हाला शिजवायची तोपर्यंत. तर ते मधला काही व्हिडिओ मला घेताच आला नाही, मी डायरेक्ट जेव्हा मी बंद करायला गेले गॅस तेव्हा लक्षात आलं का आपण व्हिडिओ बनवतोय, मग तेव्हा एक शूट घेतला होता. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.